हरिहर ओम. आदरणीय शिक्षकगण, योगनंदन शिनलकर सर यांना कोटी कोटी प्रणाम. मी 17व्या वर्गाची साधक आहे. माझे वय 54 आहे. माझे नाव सुधा विलास शिंदे, राहणार गुगल वडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. मला ओझरच्या मंगल बोडखे यांनी सांगितले. इथे येण्यापूर्वी मला मांडी घालता येत नव्हती. गुडघ्याचे ऑपरेशन सांगितले होते. आता मांडी घालता येते. मला करोनानंतर दम लागत होता. 5 मिनटं चालले की माझा श्वास फुलत होता. मला बोलताही येत नव्हते. दम लागायचा. आता मला दम लागत नाही. मी जिना सहज चढू उतरू शकते. माझ्या अंगावरची सूज कमी झाली. माझे गुडघे दुखायचे थांबले. माझी शुगर BP sugar 350च्या पुढे असायची. आता शुगरही कंट्रोलमध्ये आहे, बीपीही कंट्रोलमध्ये आहे. माझे वजन 10 किलो कमी झाले आहे. त्यामुळे माझी स्फूर्ती वाढली. माझ्या अंगावरची सगळी सूज गेली. ओटीपोटावर फॅटच्या गाठी लागत होत्या, त्याही आता नष्ट झाल्या आहेत. मी आनंदी उत्साही आहे. शिनलकर सरांच्या या सामाजिक कार्याला माझे कोटी कोटी प्रणाम. हरिहर ओम.